लोकनेते गणेश नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त सीबीडी प्रभाग क्रमांक 103च्या नगरसेविका सुरेखा नरबागे यांच्या माध्यमातून डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड, मधुमेह या रोगांच्या निदानासाठी मोफत रक्त तपासणी शिबिराचे आयोजन पंजाब हेरिटेज भवन येथे करण्यात आले होते. सदर शिबिराचे उद्घाटन परिवहन सभापती साबू डॅनियल यांच्या हस्ते करण्यात आले.
श्री माननीय लोकनेते गणेश नाईक साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मलेरिया, डेंग्यू, टायफॉइड, डायबिटीज अशा रोगांना आळा घालण्यासाठी हे आरोग्य शिबिर राबवण्यात आले आहे आणि या आरोग्य शिबिराचे उद्घाटन परिवहन समितीचे सभापती श्री शाबू डानियल साहेब यांच्या हस्ते करण्यात आले आहे. 150 ते 200 लोकांनी ह्या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे सर्वांना.
नगरसेविका सुरेखा नरबागे यांच्यामार्फत आयोजित या शिबिराचा सुमारे 100हून अधिक रहिवाशांनी लाभ घेतला. कॅमेरा पर्सन हिमांशू नाथ सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, CBD, प्रभाग क्रमांक 103.